nirbhaya पथक 103, महिलांच्या सुरक्षेसाठी अखंड झटणारी शक्ती. महिलांच्या सुरक्षेसाठी मुंबई पोलिसांचे निर्भया पथक 103 हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरलंय. 26 जानेवारी 2022 रोजी सुरू झालेल्या या पथकाने अनेक संकटग्रस्त महिलांना तात्काळ मदत पुरवली आहे. लैंगिक छळ, बलात्कार, ॲसिड हल्ला किंवा पाठलाग यांसारख्या गुन्ह्यांविरुद्ध त्वरित कारवाई करण्यासाठी हे पथक 24 तास कार्यरत आहे. निर्भया पथकाची स्थापना आणि उद्दिष्ट. निर्भया पथकाची स्थापना 26 जानेवारी 2022 रोजी मुंबई पोलिसांनी महिलांच्या सुरक्षेसाठी सर्वोच्च प्राधान्य देण्यासाठी केलेली आहे. या पथकाचे मुख्य उद्दिष्ट आहे महिलांवरील गुन्ह्यांना आळा घालणे, तात्काळ मदत पुरवणे आणि समाजात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे. लैंगिक अत्याचार, छेडछाड, कौटुंबिक हिंसाचार, पाठलाग, ॲसिड हल्ले यांसारख्या गुन्ह्यांविरुद्ध त्वरित कारवाई करणे हा या पथकाचा मुख्य हेतू आहे. निर्भया पथकाचा समाजात कसा प्रभाव पडलेला आहे? निर्भया पथकाच्या कार्यामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे. सार्वजनिक ठिकाणी सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदत मिळेल याची खात्री महिलांना झाली आहे. याशिवाय या पथकाच्या कारवायांमुळे गुन्हेगारांमध्ये देखील दहशत निर्माण झाली. नुकतेच निर्भया पथकाने मुंबईतील शिवडी परिसरात एका गर्भवती महिलेला प्रसव वेदनांमध्ये रस्त्यावर सापडल्यानंतर तात्काळ रुग्णालयात दाखल करून तिचा जीव वाचवला. या महिलेला जे जे रुग्णालयात नेऊन तिने एका निरोगी मुलाला जन्म दिला. या घटनेनंतर मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांनी पथकाच्या तत्परतेचं कौतुक केले. याशिवाय कुर्ला येथील निर्भया पथकाने एका महिलेच्या आत्महत्येचा प्रयत्न हाणून पाडला. पोलीस नियंत्रण कक्षाला मिळालेल्या कॉलनंतर अवघ्या काही मिनिटातच पथकाने त्या महिलेला समुपदेश आणि आधार देऊन तिचे प्राण वाचवले. निर्भया पथकामध्ये प्रशिक्षित महिला पोलीस कर्मचारी असून यांच्याकडे 40 मल्टी युटिलिटी वाहने आणि 200 मोटरसायकली उपलब्ध आहेत. ही वाहने व्हेकल ट्रॅकिंग सिस्टमने सुसज्ज असून मुख्य नियंत्रण कक्षातून त्यांच्यावर लक्ष ठेवले जाते. कोल्हापुरातही निर्भया पथकाने अश्लील चाळे सुरू असलेल्या कॅफेवर छापे टाकून 4 जोडप्यांना ताब्यात घेतले. अशा या कारवायांमुळे समाजात सुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. निर्भया पथकाच्या भविष्यातील योजना काय आहेत? निर्भया पथकाची व्याप्ती वाढवून ग्रामीण भागातही त्याचा विस्तार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक तांत्रिक सुधारणा जसे की मोबाईल ॲपद्वारे तक्रार नोंदवण्याची सुविधा यावर काम सुरू आहे. पथकातील कर्मचाऱ्यांची संख्या आणि वाहनांचा ताफा वाढवण्याचा प्रस्ताव मांडला आहे. निर्भया पथकाला 103 या क्रमांकावर कधीही संपर्क साधता येईल. महिलांच्या सुरक्षेसाठी आणि तात्काळ मदतीसाठी हा क्रमांक नेहमी लक्षात ठेवा. निर्भया पथक 103 हे खऱ्या अर्थाने महिलांच्या सुरक्षेचं रक्षक आहेत.